नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मागाशी आपण अपडेट दिली होती की कुमटे नागाच्या मैदानात बकासूर आज पळू शकतो, परंतु मित्रांनो अं, आत्ता असे अपडेट आले आहे. थोड्या दिवसापूर्वी बॅनर मी सुद्धा बघितलं होतं, परंतु तेवढं लक्षात नव्हतं. आज मित्रांनो पाली बल्लाळेश्वर जे दे गणपती देवस्थान आहे पाली खोपोली रायगडमध्ये मित्रांनो, या ठिकाणी आज क्रिकेट टुर्नामेंट आहेत, भव्य दिव्य क्रिकेट टुर्नामेंट आहेत आणि त्या अं, मैदानासाठी प्रमुख आकर्षण म्हणून आज द्वादश हिंदकेसरी बकासूर दुपारी दोन वाजता मित्रांनो तिथे दाखल होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आज बकासूर कोणत्याच मैदानात येणार नाही, हीच फायनल अपडेट आहे. तर अपडेट आवडले असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो आज बकासूर कोणत्याच मैदानात नाही. पाली येथे जर रायगडमधील आपले सबस्क्रायबर असतील तर नक्की देव बकासूरची भेट घ्यायला जा. अं, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.